नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पांचं आगमन होणार होतं म्हणून माझाही उत्साह द्विगुणित झालेला होता. सकाळी मी 5:15पर्यंत उठलेली आणि जे कपडे वाळलेले होते तर त्यांच्या मी लगेच घड्या करून घेतल्या, कारण कपडे जर एकदा पडले एखाद्या आपण बेडवर ठेवा, कोपऱ्यात ठेवा, पण त्यांचा पसारा दिसतोच. म्हणून जी बारीक सारीक कामं करता येतील ती मी सकाळीच करून घेण्याचं ठरवलं होतं. आदल्या दिवशीच मी जाळ वगैरे काढून घेतलेलं संपूर्ण घरातलं, पण या कोपऱ्यात माझं ना लक्षच नाही गेलं वाटतं. तर कपड्यांच्या घड्या करताना मला दिसलं की इकडे थोडंसं जाळं दिसत आहे, तर मग मी लगेच ते जाळंही काढून घेतलं. फ्रीजवरचं कवर मी म्हणजे धुतलेलं होतं, तर ते वाळवल्यानंतर मी आता परत फ्रीजवरती टाकून देत आहे, कारण फ्रीजवरती म्हणजे ना खूप टॉपला धूळ जमा होते आणि आपल्याला ते म्हणजे मी पेपरही टाकलेला आहे, पण ना हे कवरही टाकते की जेणेकरून पेपर उडला ना तरीही मग कवर राहतं आणि धूळ टॉपला अजिबात बसत नाही. आणि हे कवर उडून जावं नाही म्हणून मग मी मनी प्लांट ठेवला, कारण ना बेडरूमच्या गॅलरीतून खूप हवा येते आणि त्या हवेने पेपर कवर सगळं उडून जातं तिथून. गणपती बाप्पांना या टेबलवरती म्हणजे विराजमान करायचं होतं चौरंगावरती, तर मग मी सोफा आणि डायनिंगची जागा बदललेली. त्यानंतर सकाळीच मी आणि मैत्रीण फुलांच्या बाजारामध्ये आलेलो. फुलं नंतर पूजेचं साहित्य संपूर्ण घ्यायचं होतं. प्रचंड गर्दी होती फुल बाजारामध्ये, अतिशय असे मनमोहक फुलं आलेले होते, पण त्यासोबतच फुलांचा भावही 5 पटीने वाढलेला होता. जी मी 20 रुपये पाव अशी फुलं घेते ना, तर ती आज 80 रुपये पाव अशी विकली जात होती. आणि ह्या सगळ्या सुंदर अशा फुलांचा भाव तर विचारायलाच नको, एवढे महाग झालेले फुलं, पण म्हणजे पावसामुळेही महाग होतात. आणि ह्या सणावारांमध्ये जे फुलं विकणारे व्यापारी असतात ना, त्यांचेही बिचाऱ्यांचे कमवण्याचे दिवस असतात. नंतर आम्ही केळीची पानं घेतले, 30 रुपयाला 5 केळीची पानं दिली जात होती. नंतर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं तुम्ही, नदीला खूप पूर होता, आता जरा पाणी कमी झालेलं. नदीचं पाणी बघून आणि आम्ही ना बालपणीच्या मैत्रिणी दोघी, तर आम्हाला ना नदी बघून ना आमचं बालपण आठवलं. आम्ही दोघीही नदीमध्ये कपडे भांडे असं म्हणजे कपडे धुण्यासाठी भांडे घासण्यासाठी नेहमी जायचो, सोबत जायचो आणि खूप वेळ मस्त तिथं मज्जा करायचो.
बालपणीच्या मैत्रिणीसोबत ना आपला एक आगळा वेगळाच बॉन्ड असतो. इथे काहीच लपवावं लागत नाही, कारण ज्यांच्यासोबत आपण अबकड आणि एक दोन दोनचे धडे पाढे गिरवले, त्यांच्यासोबत आयुष्याचे धडे गिरवताना खूप मजा येते. लग्न झाल्यानंतर जबाबदाऱ्या, सांसारिक जबाबदाऱ्या यामध्ये ना आपण खूप बिझी होऊन जातो. पण ज्यावेळेस आपण आपल्या लहानपणीच्या मैत्रिणीसोबत भेटतो ना, तर ते भूतकाळाचे क्षणी आपण आनंदाने सगळं आठवून ना छान मस्तपैकी जगत असतो. नदीच्या पाण्यातला आनंद घेऊन आम्ही पुढे भाज्यांच्या बाजारात जायला निघालो. मला ना असं बाहेर फिरायला जाण्यापेक्षा भाज्या घ्यायला जाणं, फुलं घ्यायला जाणं, नंतर म्हणजे असं खूप म्हणजे खूप ग्रुपसोबत न जाणं हे आवडतं. म्हणजे एकट्या एखाद्या मैत्रिणीसोबतच बाजारात गेलो आणि छान इथे फेरफटका मारला ना, तरीही मला खूप फ्रेश आणि आनंद होतो. असं वाटतं आपण कुठेतरी छान दूरच्या टूरवरती जाऊन आलेलो आहोत. या छोट्या छोट्या गोष्टीतही खूप आनंद मिळतो आणि तो आनंद घेऊन आपल्याला जगता यायला पाहिजे. ज्या भाज्या आणल्या होत्या बाजारातून त्या मी बॅग्समध्ये पॅक करून घेतल्या आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून घेत आहे. फुलं मी गणपती बाप्पांसाठी माळ आणली होती. नंतर शेवंतीचे पिवळे आणि थोडेसे असे पिंकिश, डार्क पिंकिश फुलं आणलेले, कमी आणलेली मी यावेळेस. आणि मोगराही मी अर्धा डझनच आणलेला, की पावसामुळे लवकर फुलं खराब होतात म्हणून मग. आणि गावठी गुलाब आणलेला, खूप सुंदर वास येतो गावठी गुलाबाला. आणि सोनचाफा आणलेला. गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी ना मला कांदा लसूण म्हणजे न न वापरता स्वयंपाक बनवायचा होता, तर मी डांगराची भाजी बनवलेली, नंतर गिलक्याची भाजी बनवलेली. डांगराची भाजी मी अगदी साधीच जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याचा वापर करून बनवलेली, कारण की बाजारात गेल्यामुळे ना बऱ्यापैकी 9 वाजलेले. मग तिथून आल्यानंतर मला जेवण बनवायचं होतं. एकीकडे मी वरण लावून घेतलं, दुसरीकडे मी खीरसाठी तांदूळ भाजायला घेतलेले कढईमध्ये आणि झटपट एक तासात म्हणजे सव्वा तासामध्ये मी संपूर्ण स्वयंपाक बनवून घेतलेला. गणपती बाप्पांच्या आगमनाची एवढी उत्सुकता झालेली आणि इतका आनंद होता, खूप एनर्जी आलेली. मी संपूर्ण स्वयंपाक म्हणजे इतक्या कमी वेळात केला, मलाच कळलं नाही. गिलक्याचीही मला अगदी साधीच तशीच भाजी बनवायची होती. जिरं, मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याचा वापर करून ही भाजी केलेली आहे. नाशिककडे ना मिक्स भाजी केली जाते या दिवशी, पण माझ्या गावाकडे केली जात नाही, म्हणून मग मी दोन भाज्या अगदी साध्या बनवून घेतलेल्या.
तेलातील तेल मिरची म्हणतात तशी मिरची बनवायची होती. मिरची दोन भागात कट केली, नंतर मधूनही कट केली आणि थोडं गरम तेल होऊ दिलं, त्यात थोडीशी कोथिंबीर आणि जिरं टाकलं. ती मिरची मिक्स करून अतिशय चविष्ट लागते आणि ही मिरची तिखट नसते म्हणून मग मी नेहमी बनवते. नंतर ना देवघराची मला स्वच्छता करायची होती, देवांना आंघोळ घालायची होती, तर उन्नतीनेही मला खूप मदत केलं. तर त्या दिवशी ना गणपती बाप्पांच्या आगमनाच्या दिवशी उन्नतीने संपूर्ण देवांना आंघोळ घातली, देवारा पुसला. खीर बनवण्यासाठी जे तांदूळ भाजले होते ना ते मी मिक्सरमध्ये दळून घेतले आणि 4 चमचे तूप घेतलं, त्यामध्ये गोल्डन होईपर्यंत नॉर्मली तर ते परत तुपात भाजून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये मी दूध टाकलं. तनिष्काची एक्झाम असल्यामुळे तिचा क्लास होता, तर ती क्लासला गेलेली. मुलींना कधी मोठ्या होतात आपल्याला समजतच नाही. आई कसं कामं करते, आई कशी देवांची पूजा करते ते बघून ना ॲटोमॅटिकली मुलीही शिकतात. आपल्याला थोडंसं सांगावं लागतं त्यांना. आणि अगदी लहान असून पण ते चिमुकल्या हातांनी बरोबर जसं मी करते ना अगदी तसंच करण्याचा प्रयत्न करत होती उन्नती. म्हणजे ते बरोबर आपण ज्यावेळेस कामं करत असतो ना तर त्यावेळेस आपलं ऑब्झर्वेशन करत असतात. म्हणूनच म्हटलं जातं की आईवडील जे करतात तर म्हणजे त्यांनाच अनुकरण मुलं करत असतात. नंतर मी देवांसाठी ना हे आसन आणलेले गणपती बाप्पांसाठी आणि काहीमध्ये सणवार येतात तर त्याच्यासाठी स्वामी समर्थांसाठी पण मी छोटे आसन घेतलेले, पिंक आणि जे ब्राऊन कलरचं आहे. आणि हे आता येलो आणि पिंक कलरचं मी गणपती बाप्पांसाठी घेतलेलं आहे. अतिशय सुंदर असे आसन आलेले आहेत दुकानांमध्ये आता. माझ्याकडे ज्या डिझाईन्स नव्हत्या ना तर त्या डिझाईन्समधले मी आसन घेतलेले, 4 आसन घेतलेले आणि छोटे स्वामी समर्थांसाठी 2 घेतलेले आणि नंतर म्हणजे देवी वगैरे नवरात्रीसाठी 2 घेतलेले. कारण गणपतीमध्ये अतिशय सुंदर असे आसन आलेले असतात त्या शॉपमध्ये. मी मागच्या व्हिडिओमध्ये शॉपचं नावही दाखवलेलं आहे. खीर उकळत होती, त्यामध्ये ना मी 1 चमचा तूप घेतलं वेगळ्या भांड्यात आणि 3 काजू 3 बदाम घेतले आणि थोडीशी वेलची पूड घेतली. ती तुपामध्ये थोडीशी फ्राय झालं आणि ते खीरमध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे. नंतर उन्नतीने सगळे देव म्हणजे त्यांच्या जागेवरती ठेवले.
जेवणातलं शेवटचं काम राहिलं होतं की पापड कुरडई आणि भज्या म्हणजे तळणे, तर ते मी अगदी शेवटी करून घेतलेलं आहे. त्यानंतर पटकन पोळ्या करून घेतल्या आणि मग आम्ही गणपती बाप्पांना घेण्यासाठी गेलो. मी पालकाच्या भज्या बनवलेल्या, फक्त मिरची आणि आपलं पालक वापरलेला पिठामध्ये थोडंसं जिरं, हिंग, नॉर्मली हळद आणि मीठ. मस्तच लागतात या प्रकारच्या भज्या. गणपती बाप्पांची मूर्ती ना आम्ही आधी बुक केलेली नव्हती, तर म्हणजे बऱ्यापैकी शिल्लक होत्या मूर्ती. पण त्यावेळेस मला ही लाल मूर्ती आवडलेली, पण आमच्या आधीच अर्धा मिनिट आधी यांनी घेऊन टाकलेली. म्हणजे मी बोलणार तेवढ्यात त्यांनी प्राईज म्हणजे पैसे देऊन टाकलेले. नंतर आम्ही दुसरी मूर्ती घेतली आणि गणपती बाप्पांना वाजत गाजत घरी घेऊन आलो. उन्नतीला खूप घाई झालेली गणपती बाप्पांना घरात आणण्यासाठी. तर तिला असं वाटत होतं तिनेच पूजा करावी, तिनेच हळद कुंकू वाहावं, तिनेच सगळं करावं. तर ती सारखी म्हणजे मला मध्ये येऊन म्हणत होती मला करू दे, मला करू दे. मग मी पूजा केल्यानंतर तिला मी फुलं वाहण्यासाठी दिले गणपती बाप्पांना. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीची सकाळ आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात एक आनंदाच्या पर्वाची सुरुवात करून देते. मुलांच्या आनंदाला तर पारावारच नसतो, कारण आता 11 दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत त्यांना रोज आरत्या, प्रसाद, निरनिराळे कार्यक्रम वगैरेंची धम्माल करायला मिळणार असते. आजूबाजूच्या ज्याही घरी गणपती बाप्पा आणले असतील तिथे त्यांना रोज 2 वेळेस आरतीसाठी बोलवलं जातं, प्रसाद दिला जातो. गणपती बाप्पांचे प्रिय फुलं जास्वंद, मंदार, तांबडे कमळ, रुई, रक्तवर्णी फुले ही फुलं गणपती बाप्पांना आवडतात आणि प्रिय पत्री त्यांची दुर्वा व शमी. गणपती बाप्पा हे बुद्धीचे, विद्येचे, कलेचे आणि लेखनाचे स्वामी मानले जातात. व्यासमुनींनी आपले ग्रंथ लिहिण्यासाठी गणपती बाप्पांना लेखनिक म्हणून मदतीला घेतले होते. गणपती बाप्पांचे नाव मंगलमूर्ती. गणपतींचा मंगळ या ग्रहाशी संबंध जोडलेला आहे. मंगळ ग्रहाचा रंग लाल, गणपती बाप्पांचाही प्रिय रंग लाल. मंगळ हा ग्रह विघ्नकारक म्हणून गणपती बाप्पांनाही आपण विघ्नहर्ता म्हणतो. गणपती बाप्पा ही देवता विघ्नकारक, विघ्नसूचक अशी मानली जाते. निरनिराळे ग्रह हे निरनिराळ्या देवांची प्रतिके आहेत अशीही एक विचारसरणी मानली जाते.
त्याचप्रमाणे मंगळ हा ग्रह गणेश या देवतेचे प्रतीक आहे आणि मंगळवार हा गणपती बाप्पांचा वार आहे. म्हणून वद्य चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी मंगळवारी आल्यास तिला फार महत्त्व प्राप्त होते आणि तिला अंगारकी चतुर्थी म्हणतो आपण. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट्सद्वारे सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बरेच जण म्हणजे व्हिडिओ बघतात पण चॅनल सबस्क्राईब करत नाही. तर व्हिडिओमधला एक पॉईंट जरी तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
दुर्गहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम.